दरम्यान भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमध्ये सुधारणा केल्यावरच औरंगजेबाची कबर ही काढता येणार आहे. aurangzeb kabar वादावर इतिहास अभ्यासक वैभव म्हस्के यांनीही महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात वैभव म्हस्के यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
आज आपल्यासोबत इतिहास अभ्यासक वैभव म्हस्के आहेत. औरंगजेबाची कबर काढली पाहिजे अशी मागणी होत आहे, तर दुसरीकडे या कबरेला भारतीय पुरातत्व खात्याचं संरक्षण आहे. काय नियमामध्ये तरतूद आहेत? ऐतिहासिक स्मारकाला धक्का लावता येतो का? ही कबर काढता येतो का? काढता येत असेल तर नियमाच्या अधीन राहून कशी काढता येतो आणि नसेल काढता येत तर या संदर्भात काय नियम आहे?
aurangzeb हे जुलमाचं प्रतीक आहे. याच्यात औरंगजेबाने महाराष्ट्रामध्ये सन 1681ला येऊन पुढची 27 वर्ष महाराष्ट्रातील मराठ्यांना हरवण्याचा फार आटोकाट प्रयत्न केला. तत्कालीन त्याला दोन जुलमी सत्ता इच्छा नष्ट करता आल्या. त्याच्या भाषेत त्या जुलमी होत्या. म्हणजे विजयनगरच्या अस्तानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडे ज्या बहामनी सत्ता स्थापन झाल्या होत्या, तर त्याच्यामध्ये एक आदिलशाही आणि कुतुबशाही अशा दोन सत्ता औरंगजेबाच्या काळात इथे अस्तित्वात होत्या. सन 1686ला त्याने औरंगजेबाने आदिलशाही आणि 87ला कुतुबशाही नष्ट केली. सन 1681ला तो खऱ्या अर्थाने मराठ्यांना नष्ट करायला आला होता, पण त्याच्या अगोदर त्याला आदिलशाही आणि कुतुबशाही नष्ट करता आली, मराठ्यांना नाही. मग त्याने छत्रपती संभाजींना ज्या पद्धतीने ठार मारलं किंवा मराठ्यांनी त्याच्याविरुद्ध जो अप्रतिम लढा दिला आणि त्याला एकही किल्ला जिंकू दिला नाही, उलट त्याचीच कबर इथं खोदल्या गेली खुलदाबादला. तर भारत सरकारने जो इतिहास शोधला त्याच्या अगोदर इंग्रजांना याचं श्रेय जातं. कॅनिंगहम आहे किंवा जेम्स प्रिन्सेप आहे की ज्यांनी बेंगाल एशियाटिक सोसायटी स्थापन केली होती आणि भारताचा प्राचीन इतिहास शोधण्याला फार महत्त्व त्यांनी दिलं होतं त्या काळामध्ये. तर अगदी नंद घराण्यापासून, मौर्य घराण्यापासून, गुप्तांच्या काळापासून, चालुक्य असो, चोल असो, चंदेल असो किंवा मुस्लिम आक्रमकांच्या काही स्मारकं असो, या सर्वांना संरक्षित करावं असं भविष्यामध्ये लॉर्ड कर्झनला वाटलं. आता अलीकडे औरंगजेबाची ती जी जुलमी राजवट आहे, जी जुलमी कारकीर्द आहे, त्याच्यामुळे औरंगजेबाची कबर हटली पाहिजे असं बऱ्याच लोकांना वाटतं. मात्र ASIची जी भूमिका आहे ती अशी आहे की कोणत्याही ऐतिहासिक वास्तूंना धक्का पोहोचवता येणार नाही. बाबरी मशिदीचं उदाहरण आपल्या समोर आहे की ते जुलमाचं प्रतीक होतं, शेवटी कर सेवेद्वारे ते पाडलं गेलं. म्हणून बऱ्याच हिंदुत्ववादी संघटनांची अशी मागणी आहे की आम्ही कर सेवा करतो आणि ती खुलदाबादची औरंगजेबाची जुलमी कबर रद्द करतो. म्हणून ASI तसं कदाचित करू देणार नाही, कारण की त्यांच्या नियमात ते बसत नाही.
आपण जर पाहिलं तर भारतीय पुरातत्व खात्याचं संरक्षण औरंगजेबाच्या कबरीला आहे आणि जोपर्यंत भारत सरकार या पुरातत्व खात्यासंदर्भात असलेल्या नियमांमध्ये सुधारणा करणार नाही तोपर्यंत औरंगजेबाच्या कबरेला धक्का लावता येणार नाही, अशी प्रतिक्रिया इतिहास अभ्यासक वैभव म्हस्के यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.